हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आम्ही कुठेतरी बाहेर चाललो, कुठे चाललो ते तुम्हाला सांगते, पण पूर्ण व्हिडिओ बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. तर आता आम्ही चाललो दवाखान्यात माझं थायरॉइड चेक करायला, पण जायच्या आधीच मला खूप जास्त भीती वाटायला लागली, का तर इंजेक्शन म्हणलं ना तर अंगावर काटा येतो, पण आता करणं भाग आहे, त्यासाठी करावंच लागेल. तर आमच्यासोबत मम्मीला पण न्यायला लागले मी, तर मम्मी खाली यायला लागली आता. आले का? नाही आले अजून.
हम्म. गणपतीचं.
Every problem has their solution. Every problem has the solution, no?
बाहेरच शाळा आहे का काय गं?
भारी शाळा आहे का?
हा, दिसायला लागले की तिथं.
नाही, प्रार्थना प्रार्थना चालू असेल.
हो का? बापाला बोलवायचं, बापाला फोन करून.
तर मम्मीचं डायबिटीजचं रक्त चेक करायला लागलेत आणि पहिल्यांदा मी तिला बसवलं, म्हणलं तुझं आधी कर म्हणलं. आणि जरासुद्धा त्याच्या चेहऱ्यावरती जरासुद्धा एक्सप्रेशन दिसा नाही गेले की काहीतरी त्रास होतोय म्हणून. सुई घुसवलं तर मला म्हणते काहीसुद्धा त्रास झाला नाही, लगेच पटकन झालं.
तोंड कशाला दाबते?
मला भीती वाटते जरा.
तिकडे बघ.
नाही.
तर आता रक्त चेक करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घराकडे. आणि एक दीड तासाने मम्मीला जेवण केल्यानंतर परत मम्मीला रक्त चेक करायला यायचं आहे. पण काय होतंय, कोणाकोणाचा एक हात नाही इतका जड राहतो इंजेक्शन द्यायला किंवा रक्त वगैरे आपलं चेक काय कराय करायचं असेल तर खूप जास्त हात जड राहते आणि खूप जास्त असं दुखतं ते इंजेक्शन दिल्यानंतर. पण आता जास्त बिलकुल मला त्रास झाला नाही, थोडंसं झाला पण नंतर नाही झाला. आणि मी ह्याच्या आधीसुद्धा दोन तीन वेळा हे चेक केलेलं आहे थायरॉईडचं रक्त. तर इतके जोराने अशी उभी सुई घुसून परत रक्त नाही आल्यानंतर गोल सुई फिरवतात, तर त्याने खूप जास्त त्रास होतो. त्यासाठी मला नकोच वाटतं रक्त चेक करायचं. पण आता करणं भाग होतं तर म्हणून करायला चालू. तर एकदाच रक्त चेक करून झालेलं आहे, आता रिपोर्ट संध्याकाळी येईल. आणि मम्मीला वापस एकदा रक्त चेक करायला यायचं आहे जेवण केल्यानंतर एक दीड तासाने, का तर तिचं डायबिटीजचं रक्त चेक करायचं आहे, शुगर आहे का नाही चेक करायचं आहे तिला. तर चला आता इथं भाजी घेतो आम्ही. तर इथं मिक्स आधी उसळ पाव किलो घेणार आहे पूर्ण. पण काय झालं, आम्हाला यायला उशीर झाला, त्यासाठी काबुले चणे आणि वाटाणेच फक्त राहिलेत, काळे चणे वगैरे काय काय आणखीन असतं ते सगळं काय संपलेलं, हिरवे मूग वगैरे सगळं संपले. ते म्हणले उशीर झाला त्यासाठी आधी संपून गेले. तर आता ठीक आहे म्हणलं, जेवढं आहे तेवढं पाव किलो द्या म्हणलं. आणि फक्त मटकी पाव किलो घेणार आहे, का तर नुसती मटकीची भाजीसुद्धा त्याच्यामध्ये बटाटा टाकून खायला मला खूप जास्त आवडते. तर ते घेतलेले दोन्ही पाव पाव किलो. तर आता मम्मी बघू काय काय भाजी घेते, हळूहळू ती पुढंच चालली काय काय भाजी बघायला.
तिला पण देतो
कुठं चल बघू काय हाय ना.
नाही ना चिगळाची भाजी, ती छोटीवाली भाजी नाही का हो?
नाही.
मिरच्या कशा आहेत?
दहा रुपये छटाक, तीस रुपये पाव.
आणि हे?
ते चाळीस रुपये पाव आहे.
हा.
ते चाळीस रुपये पाव आहे.
हा, ही ठेचा करायची मिरची आहेत ना.
दहा रुपये छटाक.
तर मम्मीने पण दोन चार भाज्या घेतल्या, मी फक्त काकडी घेतली आणि उसळ घेतली तिथून. तर एक किंवा दोनच घ्यायचे, चार पाच भाज्या घेतल्या तर संपत नाहीत लवकर ते. आणि संपल्या नाही की मग ते तशाच राहतात. आता तू हे चार पाच घेतल्यास पालेभाज्या, ते कधी संपणार आहे?
होतच संपत आहे, खायला लागलं की लगेच
खायला लागले की सगळे संपतात.
ही भाजी तुम्ही वीसला आणली असेल किंवा तीसच्या दोन आणल्या असेल. स्वस्त काहीच नाही राहिलं.
सगळं महाग झालं आता, पण बटाटे पन्नास नाहीच आहेत.
महाग झालेलं सगळं. नाही.
ठीक आहे, जाऊ दे, द्या मग जसे असते तसे. आता काय
ती कसं आहे? वीस रुपयाची चार. हं?
आम्हाला माग भेटलो आम्ही मागच देऊ काय.
हो, दुसरे टमाटे नाही ठेवत,
कोणते दुसरे याचे नाही नाही आंबट नाही राहते.
हे वाले आंबट राहतात ना ते तसे वाले.
हे काय लंबे लंबेच आहे नाही काय. अहो मा जागेवर आज माल आहे ना. आता हे भंडारा तर संपला, पण काल लोक याच्यात जात नाही रानात, सारे भंडाऱ्याच्या नादात राहते गणपती उठायचे.
हम्म
ते उद्या येईन माल, आज काही नव्हतं बघा.
जाऊन त्या मंडीमधून आणता
मग
तर म्हणलं इथं कुणी घेऊन येतं इथं.
अरे रोज चार वाजता जावं लागतं, पुरी मंडी हिंडा लागती पायाखाली.
जाऊ द्या ना, स्वस्त असते ना मग.
चार वाजल्यापासून बटाटा गेलं तर मावशीने पाहिलं नाही, गाडी गेली का गेलं चुरावून.
नाही नाही गेलं,
म्हणलं गाडी गेली का गेलं चुरावून.
त्या बाबांनी टाकलं वरती.
हा ना, हे काय गाडी जबरीने करत.
किती शंभरला गड्डे
इकडं पहा, ह्या बघा वीस,
<laughs>
त्या बघा वीस, मोठाले झाले त्या बी वीस साठ
आणि वीस वीस शंभर.
शंभर बनायचे याचे, कारण की नव्वद रुपयाला.
घेतला असेल साठ रुपयाला भेळा, साठ रुपयाला घेतला.
हा मग या त्या भेळ्या मागा शंभर.
मी अजून गेली तिथं भाजी बघायला, एवढी सगळी भाजी घेतली तरी अजून बघायला गेली. जाऊ द्या, मी बसून घेते आता. भुईमुगाच्या शेंगा घ्यायला लागली वाटतं.
राहू द्या, उतार.
सगळीकडे नुसतं गुलाल गुलालच झालं इकडून इकडून आहे ना. माझ्या लक्षातच नाही लिफ्ट बंद आहे म्हणून मी लिफ्टचं बटन दाबायला लागले तिथे उभं राहा. स्वप्नीलने तर खाली शर्ट ठेवून गेलाय, जाताना जिमला दुसरं एक शर्ट घेऊन गेला आणि ते शर्ट गाडीवर तसंच ठेवून गेला खालीच. सोनू दीदी आम्ही आलो.